गाईस चला आता ब आणि नानी गेली उमरा पाडायला, उमरा म्हणजे umbarachibhaji करायला. तुम्ही कधी बघितली नसेल ना तर रेसिपी जर वेळ भेटला तर दाखवीनच मी नक्की. तर दोघी जणी आल्या तिथं उमरा पाडायला. किती उमरा ते पण तुम्हाला दाखवतो. त्या दिवशी बनवलेली. हे बघ, हे बघ, चलावले बोलतो मला. मस्त उमरा छोटी छोटी पाडा म्हणतान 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 लागल लागल. पोचलाय उबेर केअर जो हॉस्पिटल आहे तिथं खार्डीगावला. तिथं दिलेले सोनोग्राफीचे रिपोर्ट काढायला तुषारच्या बायकोचे. पण एकदम थर्ड क्लास आहे, इथे येऊ नका, बिलकुल येऊ नका. इथून ते डायरेक्ट मुंबईला पाठवतात. मग डायरेक्टली मुंबईला गेलेलं का वाईट आहे सोनोग्राफी सेंटरला. आणि असं इथं म्हणजे कस्टमरला बसून ठेवतात, दहा बारा झालं का यांच्या स्वतःच्या गाडीने घेऊन तिकडे जातात मुंबईला. हा माऊली सुद्धा आले. काय आणले माऊली? कसला केक? जन्माष्टमीचा.
Hi guys, so hi guys, आता मी ढोलकी वाजवते. सगळे
सबस्क्राईब करा, लाईक करा,
कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
बघू शकता मस्तपैकी पाळणा आला आहे आणि श्रीकृष्णाचा आताच जन्म झालेला आहे. हॅलो गाईज, अनिल चालू युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज श्रावणी सोमवार आणि श्री.कृष्ण जन्माष्टमी निमित्त तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता चाललोय दही आणायला पहिला, कारण की दही आणायचं काम दिलंय. ते बोलतं संध्याकाळी दही आणायचं नाही काय, आता ते समजून जा तुम्ही, ते आपल्याला नाही माहिती काय ज्या गोष्टी होतात त्या. पण बोलतं संध्याकाळी दही आणायचं नसतं आजच्या दिवशी आणि इतर दिवशी पण. तर बघूया, ज्यांची त्यांची इच्छा असते. तर दही आणायचं काम मला भेटलंय, पहिला जाऊन दही घेऊन येतो. जास्त दही आणत नाही, कमीच आणायचे. जायचं तर नाक्यावर, पण नाक्यावर न जाता तर आपल्याच गावातल्या मुलाच्याकडे जातो, तिथूनच दही घेतो. तर मस्त दही घेऊन आलोय आणि बॉक्सर मागे आलेला, त्याला पाठवला रिटर्न आणि परत कुत्रे आल्याने कारा घेतला त्याचा, तो सुद्धा आला घरी. का कुठे गेले काय माहिती, शोधावं लागेल, कारण जेवण सुद्धा द्यायचं होतं त्याला, पण कुठल्या कोपऱ्यामध्ये बसले तेच ना माहिती. चला पटापट देव मम्मीला. हाय हाय यो यो इकडे जेवून बसले गॅलरीमध्ये डायरेक्ट. गाईच रेडी झालेलं आहे. मगाचपासून काय ब्लॉग शूट केला ना, सकाळी आपण गेलो तर दही आणायला तेवढाच. आता मम्मी मम्मीचं काम करतोय, तर आपण आपला काम करायला करू. चला मोबाईल ठेवला आतमध्ये आणि मम्मीचा मोबाईल बाहेरच आहे. मम्मी मोबाईल इथंच आहे, चल जाऊ आपण बाहेर जातो जरा. निश्वरीला पण भेटतो, कालच भेटलो आणि आज गेलोच नाही, सकाळपासून बाहेरच नाही निघालो, फक्त दही आणायला तेवढाच. तर जाऊ बघू खेळते की नाही, झोपले, कारण आता वाजले साडेपाच होऊन गेले, पावणे सहा झाले.
बघूया रात्री जर आपला नानांच्या घरात जर जन्माष्टमीचा कार्यक्रम असेल तर तो जाऊन तुम्हाला या ब्लॉगमध्ये करेन कंटिन्यू. आणि आज जास्त ब्लॉग शूटच नाही झाला. आणि उद्या आपले दही हंडी आहे, ते दही हंडीचा ब्लॉग सेपरेटच असणार आहे. चला, आणि काहीतरी काय काहीतरी आहे दाखवतात. हा दाखव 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 दाखव. समजलं समजलं. हा काय?
तर दहीहंडीसाठी रस्ते आणले
हे बघा, इथं बांधतो आम्ही,
हा हा
आणि इथं इथं बांधतोय.
इथून तिथं.
काय बोलणार तू?
बांधू ना,
बांध ना.
हा, बांधू बस.
बांधू ना. बघा
हा
पहिले सांगतोय आम्ही.
इथून तिथं.
हा
जा गणेश जाऊन चालेल ना?
तुझे पप्पा काय बोलणार ना?
किती वाजता आहे दही हंडी?
ना साडेसहा वाजता यायचं, बस बांधून ठेवायचं.
किती वाजता आहे?
साडे
कधी वाजता? आज आज फोडणार उद्या?
उद्या उद्या
उद्या
उद्या संध्याकाळी ना?
तू आता
नाही, सकाळी
सकाळी सकाळी
आहे ना?
सकाळी साडेसहा वाजता. येड
नाही, आणून बांधणार सगळं.
नाही, खाली येणार, नंतर मग फोडायचं बघणार, तयारी बियारी करून.
सात साडेसात वाजता.
संध्याकाळी फोडू आपण, मजा करू.
संध्याकाळी संध्याकाळी माझी आयटम सॉंग होती राव.
संध्याकाळी कसं रे? संध्याकाळी कोणाला
<laughs> आता ब्लॉग मध्ये रेकॉर्ड झालाय. आयटम येणार का? हे एक काम करू आपण, संध्याकाळी करू.
नाही रे, संध्याकाळी मजा येते ना, सगळे असतील.
हे बघ, सर्वजण हंडी फोडायला जातील सकाळी आपले दहा अकरा वाजता, आपल्या गावातले सर्व बारा एक वाजता येतील, त्याच्यानंतर आपण मजा करू. मग कसं तुम्हाला कसं?
हा
हा, व्हेरी गुड. चालेल चालेल.
हा चालेल.
हा चालेल.
मग रशी तरी अशी बांधून ठेवू
हा
हा,
ना.
रसिक बांधायची गरज नाही, तेव्हाच बांधायची डायरेक्टली.
अबे कोण काढलं बिडलं उगाच रिक्स नो.
कशाला काढ कॅमेरा इथं.
कोण काढेल कॅमेरा इधर?
नको, काय गरज ना, उद्या बांधू आपण.
तुमच्या पप्पासाठी बनवलं.
पोहोचलोय मस्तपैकी.
आली मिनी बाय.
तुषार सुद्धा आहे इकडे. आणि मस्त निश्वरी नाक्यावर गेलेली.
तू आलीस ना, मी काय दिलं?
ही बघ, ही बघ, ही बघ. हे गोल्या कसं आहे? गोल्या नाही हो, हे आमची निश्वरी. गोल्या भेटेल आपल्याला नंतर. गोल्या गोल्या, ए निश्वरी निश्वरी निश्वरी. कुठे गेलती तू? नाक्यावर गेलती?
उपवास नाही गेला.
हा नाक्यावर गेलती, दूध आणायला गेलती. इकडे इकडं
निघाले हो.
गोला. आता निश्वरी गेली आणि गोला आला. गोला ए गोला गोला.
ये
आता तरी हसतो गोला, आता ओळख झाली ना गोल्याची. या या या, लगेच अवतार बघ ते गोल्याचा. या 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 या.
ए बघ मामाची कोको.
डेंजर आहे गोला, लगेच लढायला लागला.
ये ना इकडे, ये ना.
ए गोल्या,
सोमवार हसू नुसता.
कवा कवात म्हणजे असं हसून असतं ना चेहऱ्यावर
दीदी आहे ना, हसून दाखव. ए ना, हसून दाखव. ए हसून दाखव, हसून दाखव.
काही ना. पोचलो नानांच्या घरी. कलर असा मारले ना, सांगतो मला, दाखवतो. सगळीकडे पसार आहे. कलर मी सांगितलेला हाफ व्हाईट नाही तर व्हाईट मारा, तर येल्लो मारले. आणि इकडे आमच्यासारखा ऑरेंज पण डार्क ऑरेंज आहे, तो तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये जरा कलर वेगळा दिसतं. सगळी साफसफाई चालू आहे. चला नानीला पहिला फॅन काढून देतो. नानीच्या रूममध्ये आहोत आणि नानीची बघायचे किती साड्या आहेत आणि बोलताना साड्या नाही. हे बघ पसारा, हे बघ अख्खा भरले. आणि मी ट्रेक इथला वरचा पॅन काढला, तो आता चाललो घरी. साफ करत होतो, साफसफाई चालले नानीची. आणि साड्या बोलतं कमी ना, अरे नानाला आयरन करताना बायका डेंजर आयरन करताना. कपाट भरून साड्या असतील ना, दुसरं कपाट भरलं एवढं झालं. आणि माणसांचं मोजकच कपडा असतात, ते पण किती दहा बारा शर्ट शर्ट पॅन्ट असलं तर मोजून. यांच्या प्रत्येक सणाला साड्या.
जर आवड ब्लॉग आवडला तर सबस्क्राईब करा.
समजेल स्वतःची बायको आल्यावर लांड्या.
तुझे पण झाडे जामत म्हणजे म्हणजे तू तू बोलली म्हणजे तुझे पण झाडे जामत.
मारू के
बघ बघ.
स्वतःच्या आल्यावर समजेल.
मग बरोबर आठवड्याला महिन्याला साडी. अरे राहू दे.
आता मध्ये काय आहे कमेंट करून सांगा. Danger danger. नानी चालली डोका चालत ना.
यो नाही आला जास्त ना.
नानी चालले उमरा पाराला, उमरांची भाजी बनवायची आहे खास.
तिकडे जा, तिकडे जा तू.
आता चला आपण पण जाऊ उमरा, कारण की आईने त्या दिवशी भाजी बनवलेली मस्त होती. रोकाची गरज आहे, गरज आहे काय?
आता माझ्या पोऱ्याला मारत असताना.
आई चला आता ब आणि नानी गेली उमरा पाडायला, उमरां म्हणजे umbrachi bhaji करायला. तुम्ही कधी बघितली नसेल ना तर रेसिपी जर वेळ भेटला तर दाखवीनच मी नक्की. तर दोघी जणी आल्या तिथं उमरा पाडायला. किती उमरा ते पण तुम्हाला दाखवतो. umbrachi bhaji लय भारी लागतं, पण मी कधी खाली ना, आमच्या पप्पाला खूप आवडतं. आणि बनी त्या दिवशी बनवलेली.
आणि कडकडावल्या
हे बघ, हे बघ, चालवले बोलतो मला.
ये ना ये ना इथे बाई तू उभा राहील इथं.
मस्त उमरा छोटी छोटी पाडा म्हणतान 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 लागल लागल.
ये ना नको लेकरं बी लेकरं बी दादा.
मस्त एकदम छोटी छोटी उमरा असतात, त्याची भाजी तयार केली जाते. तर बघ भाजी कशी कशी तयार करतात उमराची?
मी देता ये.
तेल कांदे हो सांग ना रे जरा थोडी सांग ना, अशी माहिती दे ना. नानी बघ अशी उमरा
युग पानमुरग्या लगी इकडे ज्याचं काम होतो ना ना मग चल.
एवढी उमरं पारून आणले ना. आता बघू किती भाजी देते नानी आणि ब आपल्याला.
अय बघ कशी बनवतात ती.
बघ
नानी नाही ना बदल बाजूला बोला अंग माझ्या किचन करणार तुझं नको तुझ्या त्यांनी आवडतं बघला.
नको मला कटाळा येतो.
एक काम कर ना, ए अय नानी नानी अय नानी, माझा बोलायचं
अरे ते दिवशी तीन चार जणांना पो- केली ना भाजी एक.
होय, ती कशी बनवतात?
मत कर. एक तर तू बन, एक तर तिला बनवायला सांग. तिची भारी होती ना म्हणून.
ब मला दे मग चाकलं नंतर. आज उपास आहे माझा.
नारळ देता.
ए सुमडीन कोंबडी कुठे आली तू?
ठेवून चालले.
हा सुमडीन कोंबडी कुठे आली?
पुढचे
अरे umbrachi bhaji कधी खाल्ली नाही ना, मग बघू दे कशी टेस्ट लागते.
हा मग उमरा पाराला यायची ती ना गोलू गोलू
कोणी बरोबर?
बर सरोली तर ए अय परला तर मी नाही ना, मलाच भाजी नाहीच रे ती.
कुठं भेटत नाही माऱ्या
अरे या भीतर माहीत तो या इकडे.
याने परल्या जा यो घरांची आली आवडा फ्रेश दिसत.
चला तर काही फायनली आता गाडी घेऊन आम्ही निघालोय खार्डीला जायला. कशाला चालतं ते तुम्हाला नंतर सांगतो, पहिलं तिथं पोहोचल्यावर लोकेशन सुदामा सुदामा रेजे रेसिडेन्सी म्हणून मी जायचो पूर्वी तिथं, रोज दोन दोन तीन तीन राऊंड व्हायचे कामानिमित्त. पण आता कामच नाही मग तिकडं काय नाही.
पोचलाय उबेर केअर जो हॉस्पिटल आहे तिथं खार्डेगावला. इथं दिलेले सोनोग्राफीचे रिपोर्ट काढायला तुषारच्या बायकोचे. पण एकदम थर्ड क्लास आहे, इथे येऊ नका, बिलकुल येऊ नका. इथून ते डायरेक्ट मुंब्र्याला पाठवतात. मग डायरेक्टली मुंब्र्याला गेलेलं का वाईट आहे सोनोग्राफी सेंटरला. आणि असं इथं म्हणजे कस्टमरला बसून ठेवतात, दहा बारा झालं का यांच्या स्वतःच्या गाडीने घेऊन तिकडे जातात मुंब्र्याला. तर बिलकुल येऊ नका, एकदम थर्ड क्लास यांची सर्व्हिस आहे, कोणीच येऊ नका.
हा येऊ नको.
आणि तुषार तुषार सांगितलं तुम्हाला कशी सर्व्हिस होती तुषार?
एकदम बेकार सर्व्हिस आहे. इथे बोलत आणि सांगता आमचे मशीन झाले येण्यात आलं आणि पाठवतो मुंबईला. ही यांची गाडी, त्या गाडीमध्ये घेऊन जातात.
<laughs> सर्वांना म्हणजे असे सात आठ जण वेटिंग करत ठेवतात ना, घेऊन जातात. मग आपली स्वतःची गाडी घेऊन आलेलं का वाईट आहे आणि तिथे गेलेलं वाईट काय? आणि जेवढ्या लवकर आपण जाऊ तेवढ्या लवकर आपल्याला भेटतं. आणि ही रिपोर्टसाठी तुषार भांडला तेव्हा ती रिपोर्ट इथं आणून दिली त्यांनी, नाही तर मुंबऱ्यालाच आणायला जा असं सांगत होतं. मग तुम्ही इथं बोलवलंच का? माझा बोलायचा हा उद्देश आहे, डायरेक्ट मुंबऱ्यालाच पाठवलं तर मुंबऱ्याला तिकडूनच घ्या ना, असं सांगायचं होतं. तर तसं काहीच ना, यांची सर्व्हिस चांगली ना, बिलकुल येऊ नका. म्हणून इथं कस्टमर कोणी येत नाही लवकर. म्हणजे काहीच आलो मस्तपैकी आणि डेंजर एकदम त्यांचं, त्यांची सर्व्हिस चांगली नाही म्हणून तुषारच्या तोंडानं ऐकला. तुषारने ही गोष्ट मला आधीच सांगितली, पण मी तुम्हाला सांगतो सांगतो तुषार पण स्वतः बोलला. आता चाललो आहे घरी. अशी गाईज आपण जी उमरं पाडलेली त्याची बनी मस्तपैकी भाजी बनवून आपल्याला दिले आणि तिकडे चैतालीला सुद्धा दिले, बघू शकता. तर मी चाललो, पण मी खात नाही, थोडी खाऊन टेस्ट करून बघेन मी नंतर. पण ती पप्पाला आमच्या आवडते खूप. अशा या आपल्या रानभाज्या असतात ना, त्या आमच्या पप्पांच्या एकदम फेवरेट भाज्या आहेत, ती आता घेऊन चाललोय मी. आणि आजचा शेप होता ब, तर तिने मस्त बनवलेली आहे भाजी आपली, तर ती घेऊन जाऊ घरी ना देव पप्पांना. आता तसं जेवणाचा टाइम सुद्धा झालेलाच आहे. काहीच पोचलो घरी मस्तपैकी, पाऊस सुद्धा होता, पटापट आलो आणि भाजी सुद्धा दिली बनी, बरं वाटलं ब thank you भाजी दिली त्याबद्दल. म्हणजे मी उमरं पाडून मी नाही दिली म्हणून भाजी बनी मला. काहीच फायनली आपलं जेवण करून झालेलं आहे. आता चालू खाली चालायला आणि पाऊसही सुद्धा पडतोय, ठेम ठेम पडतोय, जास्त नाही. आणि मी कार्तिकच एकटा जेवायचं बाकी राहिले, कारण की अकरा वाजायला आले. बघू तर काय आता नाना मार खाला असता सीनच झाला. नाना रिक्षा धुतो तिकडे आणि आमच्या इथं असा अननोन माणूस कोण येत नाही. तर आता मला वाटलं कार्तिकला सुद्धा वाटलं रिक्षामध्ये कोण चोरी करतोय, नानाने मार खाला असता, तो चोर समजून वाचला नाना.
डेंजर एकदम सीन. तर नाना आज काम करत होता घरामध्ये, बघितलं असेल तुम्ही. जेव्हा आपण गेलो होतो umbarachibhaji घ्यायची करायला, म्हणजे तोडून आणली तेव्हा, तर कलर खरवायचं काम चालू आहे. अजून फायनली फक्त हॉलचाच कलर झालाय, अजून बेडरूमचा कलर बाकी आहे. त्याच्यामुळे नाना आत्ता आले अकरा वाजता रिक्षा धुवायला. आज नानी ना आले, नानी सुद्धा खूप थकलेली आहे, त्याच्यामुळे आधी डेंजर सीन झाला असता. आता हा माऊली सुद्धा आले. काय आणले माऊली? कसला केक?
जन्माष्टमीचा
जन्माष्टमीचा?
बर्थडे.
कोणचा बर्थडे आज
ते ना मग
ते ना माहिती. मग ब्लॉग कसा बनवलंस तुम्ही माहित ना तर? हा
आणि मी सकाळचं सांगते ना.
असा का? ठीक आहे, चालेल. मग अशी बनी जी भाजी दिली ना एकदम अप्रतिम झालेली अशी ना, पहिल्यांदा खाली. आता नेक्स्ट टाइम ना मीच उमरा आणून देईल ना, तिला बनवायला सांगेल. मस्त भाजी झाली तुझी.
तुम्ही झाली.
हो जराशी आम्ही चौघाही खाली टोटल. मिनी मम्मी समजा आता रात्री उपास सोडेल तेव्हा बारा नंतर, पप्पांनी धीरजनी चौघाही खाली. लय भारी लागते. पहिला रेसिपी शिकवायला लागते, म्हणजे ब मला शिकवेल आणि तुम्हाला रेसिपी सुद्धा दाखवेल मी. लय भारी झालेली आहे भाजी. आता बलच बनवायला सांगेल मी काही ना काही. पहिला बरोबर आणून द्यायची आम्हाला भाजी बिजी बनवल्यावर, लहान होतो तेव्हा आम्ही. आता ना आणून दे, आता आम्ही मोठे झालो ना म्हणून.
आता भा- आता भाज्या महाग झाल्या तर तुम्ही खाता.
हो मग आता मस्त बस तिथून निघालो, जाऊन फ्रेश होतो. लगेच आपल्याला जायचं आहे बल्लभ नानांच्या इथं, तिथून मग जायचं बड्डे नानांच्या म्हणजे माऊली त्यांच्या घरा. पहिला जातो फ्रेश होतो, मग तिथं जाऊ आपण. दाखवतो तुम्हाला जन्माष्टमी साध्या पद्धतीने एकदम. गेल्या वर्षी पण गेलो होतो, या वर्षी पण जाऊ. गेल्या वर्षीचा ब्लॉग नसेल बघला तर लिंक डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये देईनच तुम्हाला. चला तर मस्त फ्रेश वगैरे झालोय. टी शर्टच्या जागेवर शर्ट घातला, आता चेंज केलं म्हणजे जरा टी शर्ट मागला होता मग अशी जो उमरं पाडायला येतो म्हणून घरच्या घरात म्हणजे आम्ही हे केलं घातलेला, आता चेंज केला. आता जाऊ वन जन्माष्टमीचा म्हणजे श्रीकृष्णाचं दर्शन घ्यायला. चला मस्त रेडी होऊन आलोय मी. बघू शकता नानीने कसं मस्त बांध बनवलंय. हे बघ आले सर्व ब्लॉग मध्ये.
हॅलो, आलो मी मी आलो.
हे बघ
हॅलो गाईज, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Hi guys, so hi guys, आता मी ढोलकी वाजवते. Hi guys, hi guys, hi guys,
तर बघू शकता हे ढोलकी वाजवते, दाखव ढोलकी वाजवून.
guys, तशी मला येत नाही, पण तरी पण प्रॅक्टिस करायला काय जातं. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट शेअर करा, कमेंट करा, सगळे आणि लाईक करा, सबस्क्राईब फॉलो करा, like करा, Subscribe करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. Bye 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 bye.
अरे बस झालं.
Anilsalvi Vlogsला सबस्क्राईब पाहिजे. एक आजचं टार्गेट आहे एक लाख.
तेच निघालो आता घरी जायला. आजचा ब्लॉग बंटी इथं थोडासा शूट करतो आणि मग तुम्हाला दाखवतो ना, मग ब्लॉग एंड करतो. तर पोचले घराच्या इथं. आता एक वाजायला आलं तरी बाहेर आहेत. काय त्यांचं नियोजन आहे मला काहीच कळलं नाही. काय नियोजन आहे तुमचं?
प्लॅन चालू आहे.
प्लॅनिंग चालू आहे का?
कचरा टाकायला आलेलो ना, तर बघितला इथून तिथं बसायला.
हां, मग माझा एक तुला सांगायचं मत आहे, कचरा सकाळी जेव्हा कचऱ्याची गाडी येतो ना तेव्हा टाकायचा. हा
आम्ही कचरा घेऊन आलेलो सकाळी, गेले निघून, मग आई वापस वरती गेलो, मग आता
बघू शकता मस्तपैकी पाळणा आला आहे आणि श्रीकृष्णाचा आताच जन्म झालेला आहे. मस्त पाय वगैरे पडून झालेला आपला. तुम्हाला छोटीशी क्लिप दाखवेन, जास्त नाही कारण ब्लॉग पण जास्त दहा पंधरा मिनिटाचं झाले मला तर वाटतं. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.